श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर चला, आज एका निस्सीम स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आहे. तर त्या ताई म्हणतात, मी सांगली येथून आहे. मला अनुभव सांगताना खूप डोळ्यात अश्रू आणि अंगावर शहारे येतात की हा अनुभव मी कसं सांगू. खूप हृदयस्पर्शी असा अनुभव आहे हा. तो माझ्या मुलीचा आहे. खूप म्हणजे खूप मी ती मुलगी मानलेली आहे. तर बघा, हा अनुभव किती विलक्षण असेल. तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत ऐका, तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग अनुभवाला सुरुवात करूया. तर त्या ताई सांगली येथून आहेत. तर त्या ताई म्हणतात की मला कुणीही मूलबाळ माझं मला जन्मताच कुणीही नव्हतं. माझेही आईवडील वारलेले होते आणि पुढेही माझं लग्न झाल्यावर मला मूलबाळ झालं नाही. म्हणून मी एका मुलीला मी स्वतःच मुलगी मानायचे आणि तिचीही आई वारलेली होती, पण तिला सावत्र आई होती. त्याच्यामुळे त्या मुलीला वागणूक म्हणजे त्या मुलीला घरात चांगली वागणूक मिळत नव्हती आणि तिचं माझ्याकडे येणं जाणं चालू झालं आणि माझी आणि तिची चांगली बॉन्डिंग झाली, चांगलं बोलणं चालणं चालू झालं आणि मी तिला माझी मुलगी मानलं. ह्याच मुलीचा अनुभव आज त्या ताई सांगताहेत. किती त्या मुलीच्या हालअपेष्टा बघून मला इतकं म्हणजे इतकं वाईट वाटायचं की मी तिला काय सांगू आणि काय करू आणि काय नको असं होत होतं. माझं मनाची खूप घालमेल व्हायची, खूप म्हणजे खूप व्हायची की मी तिच्यासाठी काय काय करू. त्या अर्थातच त्या ताई स्वामी भक्त होत्या. त्याच्यामुळे त्या नेहमी म्हणायच्या की तुझी आई जरी सावत्र असली, त्या मुलीला म्हणायच्या, तुझी जरी आई सावत्र असली तरी की मी आहे ना तुझ्यासाठी, तू कशाला काळजी करतेस, तू फक्त स्वामींचं नामस्मरण करत जा, तुला सगळं काही चांगलं होईल, तुझं सगळं काही चांगलं ठीक होईल म्हणून. मग ती मुलगी फक्त स्वामींचं नामस्मरण करायची. ह्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे ते नामस्मरण करायची. चालता बोलता फक्त एवढंच म्हणायची की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चालता बोलता नामस्मरण करायची आणि ती तिच्या कामात गुंतायची. कारण प्रत्येक घरातच सावत्र ही चांगली वागणूक देईल असं नाही आहे. तसंच त्या मुलीसोबत झालं की तिची आई तिला चांगली वागणूक देत नव्हती, कधी जेवली का म्हणून सुद्धा ती विचारत नव्हती. मग बघा किती किती वाईट परिस्थिती होती त्या मुलीवरती.
आणि एक दिवस असा झाला की त्या मुलीला स्वामी सेवेकरी ताईंचे, म्हणजे त्या शेजारच्या होत्या ताई, त्या स्वामी सेवेकरी ताईंचा खूप म्हणजे खूप आठवण यायला लागली. तर त्या ताईंकडे जाऊ का म्हणून तिने तिच्या सावत्र आईला विचारलं. तर ती म्हणायची, तू कुठेही जायचं नाही, घरातलीच कामं करायची, घरातच थांबायचं, बाहेर कुठेही जायचं नाहीस. तर तिला इतकं वाईट वाटलं, ती इतकी ढसाढसा रडली, तिला अक्षरशः तिच्या डोळ्यात पाणीच राहत नव्हतं. ती इतकी रडली की मला एकतर माझ्या आयुष्यामध्ये कुणीच नाही आहे आणि त्याच्यातून माझ्या घरातही मला चांगली वागणूक नाही आहे. एकमेव आहे त्या माझ्या स्वामी म्हणजे स्वामी सेवेकरी ताई, आमच्या शेजारच्या ताई, त्या मला स्वामींच्या रूपात दिसतात. त्या मला खरंच मी जेव्हा त्यांना मिठी मारली ना तेव्हा आईची जशी माया असते ना तसंच मला वाटलं. आणि त्यांच्या हृदयातून जो आपल्या आईचा मातृत्वाचा आवाज असतो तो मला आला. आणि खरंच त्यांनी जो मायेचा हात माझ्या डोक्यावरून फिरवला होता ना तो अगदी अगदी माझ्या आईसारखाच होता. म्हणून मला त्यांच्याकडे जायची खूप ओढ लागायची, पण माझी सावत्र आई मला पाठवत नव्हती. तर ती मुलगी म्हणायची की 2 दिवस ती स्वामींना इतकी भांडली, इतकी भांडली ना की स्वामींना म्हणायची की स्वामी, माझ्या आयुष्यामध्ये माझ्या म्हणजे जीव लावणार असं कोणीच नाही आहे त्या ताई सोडल्या तर. आणि ती स्वामींना प्रार्थना करून उठली आणि 24 तास झाल्याच्या नंतर ती सावत्र आई म्हणली की तू आमच्या घरात दरिद्रीसारखी अशी सतत रडत बसू नकोस, तुला जिथे जायचं तिथे जा, काय करायचं ते कर. असं म्हणल्याच्या नंतर त्या मुलीला इतका म्हणजे इतका आनंद झाला की ती अक्षरशः स्वामींना म्हणली की स्वामी, माझी प्रार्थना तुमच्यापर्यंत पोहोचली, मला माफ करा की मी तुम्हाला इतकी भांडले, पण मला आज परवानगी भेटली त्या ताईंकडे जाण्याची. तर ती ताईंना गेल्याच्या नंतर इतकी तिने घट्ट मिठी मारले त्या ताईंना की अक्षरशः त्यांच्या गळ्यात पडून ती रडली आणि म्हणाली की मला तुमची खूप आठवण येत होती, अक्षरशः तुमच्या रूपामध्ये मला स्वामी दिसत आहेत, काय करू मी. आणि त्या ताई पण खूप रडल्या, कारण त्यांनाही कोणीच नव्हतं या जगामध्ये, मुलं बाळं नव्हती, त्यामुळे त्या मुलीलाच त्यांनी मुलगी मानलेलं होतं. तर असेच दिवस गेले मध्ये आणि दिवस गेल्याच्या नंतर त्या मुलीचं वय झालं, लग्नाचं वय झालं, 13-14 वर्षांची झाली ती आणि तिला स्थळ बघायला सुरुवात केली. असंच एक स्थळ आलं आणि ते खूप श्रीमंत घरचं स्थळ होतं, खूप म्हणजे खूप, त्यांना पैशाशिवाय म्हणजे माणुसकीचा काही पत्ताच नव्हता, फक्त आणि फक्त त्यांना पैसा हवा होता. इतके श्रीमंतीचे खूप भरभरून पैसा होता, ते फक्त पैशाच्या मागचेच होते, इतकं श्रीमंतच ते स्थळ होतं आणि ते तिच्या सावत्र आईला पसंत झालं.
पण ती स्थळ त्या स्वामी सेवेकरी ज्या ताई होत्या, म्हणजे तिने आई मानलेलं होतं त्यांना, त्यांना ते पसंत नव्हतं आणि ते मुलीलाही पसंत नव्हतं. त्या मुलीची फक्त एकच इच्छा होती की जो कोणी माझा जोडीदार असेल तो मला समजून घेणारा, मला सुखदुःखात साथ देणारा आणि क्षणोक्षणी म्हणजे पदोपदी माझ्यासोबत असावा. भलेही तो दिसायला म्हणजे एकदम सुंदर किंवा गोरापान नसला तरी चालेल, पण मनाने तो सुंदर असायला हवा. एवढी छोटीशी अपेक्षा त्या मुलीची होती. पण त्या सावत्राईने तिचा कसलाही विचार न करता त्या मुलीचं लग्न लावून दिलं. त्या श्रीमंत लोकांशी म्हणजे त्या घरात त्या मुलीचं लग्न लावून दिलं आणि पुढचा तिच्या आयुष्याचा कसलाही विचार केला नाही की हिला पुढे किती भोगावं लागेल, तिच्या आयुष्यात काय होईल. म्हणजे एक सावत्री आई काय असते ना, ते खरंच हीच असते. आणि त्या सावत्राईने तिचं लग्न लावून दिलं आणि पुढे लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच त्या मुलीचे भोग सुरू झाले. त्या घरात कुठलीच व्यक्ती तिला चांगलं बोलत नव्हती. सासू बोलत नव्हती, नवरा बोलत नव्हता, ना तिची ननदबाई बोलत होती. ती कुठलीच तिचे फक्त सासरे जे होते ते देव माणूस होते. अक्षरशः स्वामींच्या रूपातच ते तिला भेटले होते की काय. आणि हे तीन लोक जे होते, ननंदबाई झालं, सासू झाले आणि नवरा झाला, ते कोणीच नीट बोलत नव्हतं. पण तरीही ती ताई म्हणजे ती मुलगी स्वतः सगळं सहन करून त्या घरामध्ये राहत होती. नवरा तर फक्त एक नवरा म्हणून कधीच त्यांनी साथ दिली नाही, कधीच दिली नव्हती. सुखदुःखात त्यांनी साथ दिली नाही, कधी तुला काय झालंय म्हणून विचारलं नाही. फक्त एक शारीरिक आनंद घ्यायचा म्हणून तो जवळ यायचा आणि तेवढ्यापर्यंतच. त्याच्यानंतर त्यांनी मला एक बायको म्हणून कधीच बघितलेलं नाही. सासूबाई तर एवढ्या खडतर होत्या, एवढ्या कडक होत्या की कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून नेहमी मला ओरडत राहायच्या. कधी कधी स्वयंपाक जर चांगला केला नाही, स्वयंपाकात जर कधी खारट मीठ सॉरी कधी मीठ जास्त झालं तर बोलायच्या, कधी भाकरी मोठी झाली तरी बोलायच्या, कधी भाजी कमी पडली तरी बोलायच्या. नणंदबाईचं बी असंच राहायचं, कशाहून ना कशाहून काहीतरी ओरडतच राहायच्या. पण त्या सगळ्यांना तोंड देत तिचे जे सासरे होते ते तिला खूप साथ द्यायचे. ती म्हणायचे, ते सासूबाईला म्हणायचे की तुझ्या बाबतीतही चुका होतच होत्या ना गं, तू का तिला एवढा त्रास देतेस? ते नेहमी असं तिला सांगायचे. पण त्या सासूबाई म्हणायच्या, तुम्ही गप्पा बसावं, तुम्हाला काय कळतं की ती कशी आहे, ती आई बिना आईची पोर, तिला काय कळतंय, असं नेहमी बोलायचे. पण म्हणतात ना की मोठ्या मोठ्या घरामध्ये कधीच बायकोचं म्हणजे घरातल्या स्त्रीचं, घरातल्या पुरुषाचं काहीच चालत नाही. तिथे स्त्रीच उभी असते, स्त्रीचंच चालतं सगळं. तसंच तिच्या सासूबाईचं सगळं चालायचं. आणि त्या सासूबाई एवढ्या खडतर असं एवढ्या कडक होत्या की अक्षरशः तिला वागणूक जशी काही तिला मुलगीच नाही आहे अशी त्या सुनेला वागणूक होती.
पण तिच्या सासऱ्यांचा तिला पाठिंबा होता. पण सासऱ्यांचंही त्यांच्या सासूबाई काहीच ऐकून घेत नव्हत्या. सासऱ्यांचं घरात काहीच चालत नसल्यामुळे त्यांना त्याचा आधार म्हणजे त्या सासऱ्यांचाही तिला काहीच आधार वाटत नव्हता. पुढं असे ते सहन करीत गेले. माझेच प्रारब्ध आहेत, माझेच भोग आहेत असे म्हणून स्वामींचं ती पदोपदी नाम घेत राहिली, पदोपदी नाव घेत राहिली आणि स्वामींना प्रार्थना करत राहिले की स्वामी, जे काही असेल ते माझ्या प्रारब्धाचं असेल, हे जे काही आहे ना ते आता सगळं स्वीकारून पुढे जात आहे, फक्त तुम्ही साथ देत राहा मला. ते असे सांगत गेली, म्हणजे स्वतःच्या मनाला नेहमी सांगायचे आणि हे सगळं सहन करायचे. पुढे काही दिवस गेल्याच्या नंतर ती प्रेग्नंट राहिली. प्रेग्नंट राहिल्यावर अक्षरशः तिच्या घरच्यांनी तिच्यावर संशय घेण्याचा सुरुवात केली की तुझं हे जे मूल आहे ते तुझंच आहे का गं? म्हणजे इतक्यापर्यंत तिच्यावर संशय घेण्या इतपत ती लोकं खालच्या लेवलची म्हणतात ना तशी होती की हे मूल तुझंच आहे का म्हणून. जेव्हा एखाद्या स्त्रीला घरातली सासू किंवा नवरा किंवा नणंद अशी बोलते तेव्हा किती वाईट वाटत असेल त्या व्यक्तीला, त्या स्त्रीला. हेही दिवस गेले, पण ती स्वामींना एवढंच म्हणायचे की स्वामी, तुम्हाला माहिती की खरी परिस्थिती काय आहे, हे मूल माझंच आहे, हे मूल मी कधीही काहीही असं चुकीचं केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आणि तरीही मला असं का ऐकून घ्यावं लागतं. ती स्वामींना सगळं सांगायचे आणि स्वामींना सांगायची गरज नाही आहे हो. स्वामी सगळं पाहतायत की कोण कसं आहे, कोण किती दुष्ट वागतंय, कोण किती चुकीचा विचार करतंय आपल्याबद्दल. आपण जी गोष्ट करत नाही आहोत ती पण आपल्यावर लादली जाते की बाबा तू केलेलीच आहे म्हणून. पण तुम्ही काळजी करू नका, स्वामी सगळं पाहत आहेत. ही स्वामींना मनात प्रार्थना करायची की स्वामी तुम्ही सगळं पाहताय ना, की मी जी गोष्ट करत नाहीये तीच माझ्यासमोर नेहमी नेहमी का बोलली जाते. तरीही ती मुलगी सहन करत करत तसंच काही दिवस गेले आणि एक दिवस असा आला की त्या ज्या सासूबाई होत्या तिला ज्या असं बोलत होत्या त्या सासूबाईने स्वतः त्या सुनेची माफी मागितली. कारण त्या दिवशी तिचे भोग पूर्णपणे त्रास देऊन संपलेले होते, त्या सासूचे पूर्ण त्रास देऊन संपलेला होता आणि ती पूर्ण थकलेली होती. आणि त्या दिवशी कुणीच तिच्या मदतीला आलं नाही, ती आली फक्त आणि फक्त त्यांची सूनबाई, म्हणजे ती मुलगी तिच्या मदतीला, सासूच्या मदतीला आली. आणि तेव्हा तिचे डोळे उघडले की आपण हिला आजपर्यंत किती त्रास देण्याचा प्रयत्न केला, आपण तिला कोणत्या गोष्टीवरून टोचवलं नाही आणि किती त्रास देऊनही आज माझ्या मदतीला फक्त आणि फक्त तूच आलीस, फक्त सुनबाईच माझ्या मदतीला आली, ना माझा नवरा आला, ना माझा मुलगा आला, ना माझी मुलगी आली, पण तू माझी शेवटपर्यंत साथ दिलीस, माझ्या आजारपणात तू मला पाहिलंस, मी तुला इतका त्रास देऊन पण तू माझ्यासोबत राहिलीस, ही सगळी लीला माझ्या स्वामींनी घडून आणली असं ती मुलगी तिच्या मनात म्हणाले की तुम्ही आजपर्यंत मला जो त्रास दिला ना त्याचं हे भोग तुम्ही भोगताय, ह्या आजारपणाचं तुम्ही ते भोग भोगताय.
की माझे स्वामी चांगल्याला चांगलंच करतात आणि वाईटाला वाईटाचीच परतफेड करतात. त्या सासूबाईने तिचे पाय धरले आणि म्हणाले की शेवटच्या क्षणी तरी मला तू खरी आहेस हे समजलं. आणि तिची माफी मागितली की आजपर्यंत आयुष्यामध्ये मी जे काही तुझ्यासोबत वागत आले सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत खूप खूप काही तुला छळलं मी, खूप वाईट वाईट साईड बोलले, तरीही तू काही शब्दाने कधी काही बोलली नाहीस, कधीच उलट शब्द केला नाहीस, सगळं सहन करत आलीस. एवढी कसे काय तुझ्यावर संस्कार झालेत ग, एवढी कसे काय तुझ्यावर म्हणजे कोणाचा हात आहे. तर ती फक्त मनात म्हणायची की माझ्यासोबत माझ्या स्वामी सेवेकरी ताई आहेत, म्हणजे मी ज्यांना आई मानलेलं आहे, आणि माझ्यासोबत माझे स्वामी माऊली आहेत, तर आयुष्यात माझ्यासोबत असं चुकीचं काय घडेल. आणि जिथे मला न्याय मिळायचा होता तिथे तर मला न्याय मिळालाच आहे, फक्त माझेही भोग सरले आणि जे माझ्या वाटेत होते चुकीचे त्यांनाही चुकीची शिक्षा मिळाली. आणि तिने स्वामींचे एवढे आभार मानले, एवढे आभार मानले की अक्षरशः ती म्हणली की स्वामी खरंच तुमचं अस्तित्व नाकारण्यासारखं नाही आहे. तुम्ही आहात, तुम्ही प्रत्येकाला मदतीला धावून जाता, प्रत्येकाच्या इच्छा म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे त्या प्रत्येक गोष्टीवर तुमचं लक्ष असतं. तसं माझ्यावरही तुम्ही ठेवलं, ते फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे, म्हणजेच स्वामी सेवेकरी ताईंमुळे. मी ज्यांना आज आई मानलं त्यांच्या रूपामध्ये तुम्हीच धावून आलात, तुम्हीच मला मार्ग दाखवलात, तुम्हीच मला स्वामी सेवेत आणलं आणि त्यामुळेच मी माझं आयुष्य वाचू शकले, प्रत्येक आयुष्याच्या वाटेवर खडतरपणे उभा राहू शकले. आणि आज मला जे त्रास देत होते त्यांनाही धडा तुम्हीच शिकवला, त्यांनाही तुम्ही चुकीचं आहात किंवा चुकीचं वागत होतात याची जाणीव करून दिली. मी तुमचे किती आभार मानू हे मला शब्दात वर्णन करता येत नाहीये. बघा, ह्या ताईंचा म्हणजे ह्या मुलीचा अनुभव किती सुंदर होता की कमी वयात लग्न करून सुद्धा किती किती काही भोगलं असेल. आणि त्या मुलीने प्रदीपदादांच्या मठात जाऊन सेवाही घेतलेली होती की माझ्या आयुष्यामध्ये असे काही प्रॉब्लेम आहेत की जेणेकरून मला ते दूर करायचे आहेत. आणि प्रदीपदादांनी सेवा दिली होती, त्या सेवा करूनही तिच्या घरातले बरेचसे प्रॉब्लेम सुटलेले होते, बराचसा त्रास कमी झालेला होता. तिला कोणीतरी सांगितलं होतं की तू प्रदीपदादांच्या मठात जा आणि तिथून सेवा घे. तिने तेही केलं होतं. प्रदीपदादांच्या मठात गेली, सेवा घेतली, सेवा करायला सुरुवात केली, पण सेवा करताना तिला घरात सेवा करू देत नव्हते.
पण तोडत मोडत का होईना, पण तोडकी मोडकी का होईना तिने सेवा केली आणि आज तिच्या घराचेच सगळे तिचे पाय धरायला तयार आहेत. म्हणजे सासू, नणंद, नवरा सगळे सगळे घरातले जेवढे तिला त्रास देत होते ना तेवढे सगळे तिचे पाय धरून माफी मागतायत की तुझ्यामुळे आमचं घर वाचलं आणि संकटकाळी फक्त आणि फक्त तूच आमच्यासोबत होतीस म्हणून. हे शक्य झालं फक्त प्रदीपदादांच्या सेवेने, स्वामींच्या कृपेने आणि स्वामी सेवेकरी ताईंच्या रूपात माझे स्वामी माऊली येऊनच मला माझ्या स्वामींच्या मार्गात आणलं, स्वामी सेवेत आणलं आणि माझं आयुष्य सुकर आणि आनंदीमय झालं आणि आज मी खूप सुखात आहे. तर बघा, स्वामींचा मार्ग, खरंच स्वामींचा मार्ग म्हणजे एक मोक्षाचा मार्ग आहे. स्वामींची सेवा कधीच वायाला जाणार नाही, कधीच नाही. कोणी कितीही अडचणीत असू द्या, स्वामी सगळं पाहतायत. कोण आपल्याला अन्याय करतंय, कोण आपल्याला चांगलं वागतंय, कोण वाईट वागतंय, हे सगळं आपले स्वामी बघत असतात आणि ज्याच्या त्याच्या योग्य वेळेनुसार स्वामी त्याला बरोबर फळ देत असतात. त्याच्यामुळे आपण काहीच काळजी करायची नाही. आपण फक्त चांगले प्रामाणिक प्रयत्न करत राहायचे, प्रामाणिक कर्म करत राहायचे, जे काय आहे ते स्वामी बघून घेतात. बघा, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.